पुण्याच्या मंगळवार पेठेतील जवळपास दोन एकर जागेवरनं भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेमध्ये नव्या वादाची ठिणगी उडण्याची शक्यता आहे. ही जागा खासगी विकासकाला भाडेकरारावरती दिल्याचा निर्णय एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना झाल्याचा आरोप करण्यात आला. हा व्यवहार थांबवून या जागेवरती स्वतंत्र कर्करोग रुग्णालय उभारावं अशी मागणी भाजपच्या माजी नगरसेवकांनी मुख्यमंत्री फडणवीसांकडे केली. चारशे कोटी रुपये किंमत असलेला हा भूखंड सत्तर कोटी रुपयांना पोटभाडे करारावरती देण्यात आल्याचा आरोप आहे.
आता काय मागणी आहे?
अ, भारतरत्न विश्वेश्वरय्या पीडब्ल्यू डी मध्ये जेव्हा नोकरी करत होते तेव्हा ते त्या जागेत बसत होते. ही एक पुणेकर म्हणून, एक भारतीय म्हणून, एक देशाभिमानी कार्यकर्ता म्हणून हे आमची तिघांची भावना आहे. त्यामुळे ही जागा कमर्शियली कोणाला तरी देण्याची वेळ M S R D C वर नाही. पुण्याच्या रिंग रोडसाठी सत्तेचाळीस हजार कोटीचा टेंडर काढतायत, ते साठ कोटी रुपये कुठल्या तरी बिल्डरला जागा देऊन, जी जागा त्यांची नाही ती जागा पीडब्ल्यू डीची, पीडब्ल्यू डीची जागा नितीन गडकरीजींनी M S R D C ला ऑफिससाठी दिली. त्यांनी तिथं ऑफिसही केलं नाही, काहीच केलं नाही. एका बिल्डरला टेंडर बिल्डर काही न करता साठ कोटीला ती जागा दिली. त्या जागेमध्ये कॅन्सर हॉस्पिटल केलं पाहिजे ही आमची मागणी होती. आणि तत्कालीन मंत्री हसन मुश्रीफ यांनी विधानसभेमध्ये सांगितलं होतं की पुण्यामध्ये आम्ही या जागेमध्ये कॅन्सर हॉस्पिटल काढणार आहोत. आणि अचानक काय झालं कळालं नाही. परवा जेव्हा शिक्षण सचिव धीरज कुमार पुण्यामध्ये आले, ते म्हणले प्रस्ताव तयार आहे आणि आता मंत्रिमंडळाच्या मान्यतेला ठेवणार आहे. त्यावेळेला आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडे मागणी केली.